बरीच वर्ष झाली त्याला. मराठीत एक सिनेमा आला होता, जयत रे जयत. या सिनेमाची गाणी आजही लोकांच्या स्मरणात आहेत आणि ती गाणी आजही कुठे वाजली की आपणही ती गुणगुणू लागतो. तर सिनेमातलं गाणं होतं, लिंगोबाचा डोंगूर आभाळी गेला, ठाकर गडी तिथं कधी नाही गेला. आता या गाण्याचा आपल्या आजच्या विवेचनाशी काही संबंध आहे का? नाही का? तर दिल्ली नावाचा जो लिंगोबाचा डोंगूर आहे, त्या लिंगोबाच्या डोंगरावर महाराष्ट्रातला ठाकरगडी, ठाकरे कुटुंबियातला कुठलाही एखादा सदस्य एका विशिष्ट कालखंडापर्यंत कधीच गेला नव्हता. विशेषतः शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हयात असेपर्यंत तरी कोणीही ठाकरे कुलोत्पन्न दिल्लीश्वरांना भेटायला स्वतःहून गेलेलं नव्हतं तिथपर्यंत. आता परवा मनसे प्रमुख raj thackeray हे दिल्लीला गेले, त्यानंतर जो कोलाहल महाराष्ट्राच्या सोशल मीडियावर पाहायला मिळतो, मी मुद्दाम सोशल मीडियावर बोलतोय, तर त्या अनुषंगानं आमच्या एका सबस्क्रायबरनं या गाण्याला जोडून चार ओळी मला पाठवल्या की लिंगोबाचा डोंगूर आभाळी गेला, ठाकर गडी तिथं काल जाऊन आला. हा ठाकर गडी म्हणजे अर्थात raj thackeray. मित्रो, लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलेली चारशे पारची घोषणा किती तापू लागली आहे हे दिसतंय का? लक्षात येतंय का तुमच्या? एका बाजूला एन डी ए मजबूत करण्याचे प्रयत्न होत असताना दुसऱ्या बाजूला इंडिया अलायन्सचं धाबं दणाणलं हे सुद्धा स्पष्ट होतंय. या सगळ्या पार्श्वभूमीवर महायुतीत काय घडतंय यावर आज आपण बोलणार आहोत. त्यातही महायुतीत मनसेच्या संभाव्य आगमनाच्या शक्यतांवर जी ट्रोलर्सची ट्रोल धाड आली आहे त्यावर. तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar D G nine. महाराष्ट्रातल्या मराठी माणसांमध्ये मनसेबद्दल दोन प्रकारचे मतप्रवाह आहेत. आधी एकच होता, दोन मतप्रवाह खरं तर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांच्या नंतर बनलेले आहेत. त्याआधी बाळासाहेबांना मानणारा मराठी माणूस जो राजसाहेबांमध्ये बाळासाहेबांची छबी शोधायचा, raj thackeray यांनाच शिवसेनेचा खरा उत्तराधिकारी मानायचा आणि त्याच भावनेतून बाळासाहेब हयात असतानाही तो शिवसेना सोडून राज ठाकरेंकडे आला होता किंवा शिवसेनेपासून लांब न होता दोन हजार नऊ साली ज्यानं भरभरून मनसेला मतदान केलेलं होतं, जो वरवर तटस्थ होता पण मनानं राज ठाकरेंसोबत गेला होता. त्यातले दोन हजार चौदा नंतर हिंदुत्वाच्या मुद्द्यावर मोदीभक्त झाले काही लोक. असाही एक वर्ग होता जो उद्धव ठाकरे भाजपाच्या सोबत असतानाही राज ठाकरेंनाच खरा वारसदार मानायचे. पण या वर्गाला राज ठाकरेंनी दुखावलं ते लाव रे तो व्हिडिओवाली सोकॉल्ड सुपारी वाजवून. तर माझ्या या वाक्यानं अनेक जण मनोमन सुखावले असेल की आता कसं सुपारी वाजवली हे कबूल केलं की नाही.
असेलही सुपारी, आपल्याला त्यात पडायचं नाही. तर या ॲक्टनंतर, लावरे तो व्हिडिओवाल्या ॲक्टनंतर मराठी माणसातही जे दोन मतप्रवाह निर्माण झाले राज ठाकरेंबद्दल, त्यातला दुसरा मतप्रवाह काल सोशल मीडियावर प्रचंड आक्रमक झालेला होता. बघितलं कशी जिरवली, तेरा तास वाट पाहायला लावली amit shah नी, माज उतरवला, एक्सेट्रा एक्सेट्रा टाईपच्या पोस्टी पडल्या होत्या अनेकांच्या. raj thackeray भाजपासोबत येणार हे पाहून उबाठा सेनेच्या पोटात गोळा आला हे समजू शकतो, त्यांचे भालदार चोपदार हे बोंबाबोंब करू लागले हेही समजू शकतो. सकाळच्या वेळेस नवसागरवाले राऊत आणि दुपारी आपल्या अक्का, उठ दुपारी आणि घे सुपारी हे त्यांचं ब्रीदवाक्य आहे अक्कांचं आपलं, त्यामुळे त्यांना दुपारीच बोलायला आवडतं. सकाळचा स्लॉट हा राऊतांकडे. तर हे लोक बोंबलायला लागले तर त्यात आश्चर्य नव्हतं. पण मी जसं मगाशी सांगितलं ना की एक दोन दोन मतप्रवाह आहेत, एक दोन नाही दोन मतप्रवाह आहेत, त्यातला दुसरा प्रवाह जो आहे तो जास्त खळखळायला लागला होता. एकाला वाटलं की चला राज ठाकरेंना सरतेशेवटी दिशा सापडली, दिशा सालियन नाही राजकारणातली दिशा सापडली, भाजपा सेना महायुतीच्या सोबतीनं का होईना या खंतावत चाललेल्या खालावत चाललेल्या पक्षाला संजीवनी मिळाली. कारण काय तर यातल्या अनेकांचं raj thackeray या माणसावर, या नेत्यावर प्रेम आहे. ठाकरे आळशी आहेत, ते सहसा घराबाहेर पडत नाहीत. अगदी बाळासाहेबांपासून ते अलीकडच्या आदित्य ठाकरेंपर्यंतची नावं घेऊन लोक मोकळे होतात. त्यात raj thackeray हे स्टार यार कलाकार या त्रिकोणातच अडकलेले आहेत असंही अनेक जण म्हणतात. त्यांना पक्ष वाढवायचाच नाहीये वगैरे वगैरे असंही बोललं जातं. मागच्या अनेक वर्षात मनसे राजकीयदृष्ट्या संपल्यातच जमाय असंही मानलं जातं. मतांच्या टक्केवारीतच बोलायचं तर मनसे फक्त दोन टक्क्यांचा पक्ष आहे, दो टक्के का मनसे. पण आता राज ठाकरेंच्या या दो टक्के का मनसेची महायुतीला गरज का लागली आहे आणि मनसेचं इंजिन जे यार्डात गेलं होतं ते पुन्हा ट्रॅकवर का आणलं जातं याचा या दुसऱ्या मतप्रवाहानं जरा साकल्यानं आणि गांभीर्यानं विचार करायला हवा. तेरा तास बसवून वाट बघायला लावली, माज उतरवला, हे असं जे म्हणतात ना, त्या म्हणणाऱ्यांनी आधी हा विचार करायला हवा की जगातल्या सगळ्यात मोठ्या राजकीय पक्षाला दो टक्के की मनसे का सोबत हवी आहे. भारतातही ज्या पक्षाला, ज्या राजकीय पक्षाला सर्वाधिक जनाधार आहे त्या भाजपाला महाराष्ट्रात त्यांच्या मिशन फोर्टी फाय प्लससाठी मनसेला सोबत घेणं आवश्यक का वाटलं का वाटतंय? मी स्वतः निवडणूक व्यवस्थापनाच्या क्षेत्रात काम केलेलं आहे, त्यामुळे अनेक मीडिया मॅनेजमेंट कंपन्या ज्या मागच्या वर्षभरापासून देशभरात आणि राज्यभरात सर्वे करतायत त्यांच्याकडून काही इनपुट्स मला मिळत असतात. या खाजगी संस्थांच्या सर्वेत जे दिसतंय ते महायुतीसाठी एवढंही काही वाईट नाही आहे, पण C voters, A B P किंवा ते तत्सम नाव असलेल्या म्हणजे एक वलय असलेल्या आणि ज्यांच्या सर्वेतल्या आकड्यांचा प्रभाव, इन्फ्लुएन्स सहज जनसामान्यांवर पडण्याच्या शक्यता आहेत, त्या इन्फ्लुएन्सर्स माध्यमांच्या पोपटपंचीला हे राजकीय पक्ष घाबरत आहेत आणि पंचेचाळीस जागांच्या आकड्याला सिक्युअर करण्याच्या नादात स्थानिक पातळीवरची समीकरणं जुळवायला निघालेले आहेत.
मनसेला जवळ करणं हे त्या मागचंच एक कारण आहे. मनसेला दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला सव्वा दोन टक्के मतं मिळाली होती ओव्हरऑल. लोकसभा तर ल लढवलीच नव्हती. या सव्वा दोन टक या टक्क्यांमध्ये एक ताकद आहे जी भाजपच्या दिल्लीत बसलेल्या एका चाणक्याला सगळ्यात आधी समजली. कारण काल परवापर्यंत खुद्द देवेंद्रजी मनसेसोबत युती आता नाहीच असं सांगत होते. मग हा दिल्लीतला चाणक्य कोण, तर त्याचं नाव आहे vinod tawde. गमतीत अनेक जण असंही म्हणतात की विनोद तावडेंनी त्यांना केंद्रात सोपवलेल्या प्रत्येक जबाबदारीच्या निर्वहनासाठी जे एफर्ट्स लावलेत ते पाहता त्यांना महाराष्ट्रातून हद्दपार केल्याचा राग तावडे अजून किती तीव्रतेने काढणार आहेत हे देव जाणो. पण पण तावडेंनी त्यानंतर हरियाणा असो की राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीची जबाबदारी असो, ते आता बिहारमध्ये नितीश कुमारांचा खेला करणं असो, नंतर ते तेजस्वीने दिलेलं, ते लालू प्रसादच्या मुलानं तेजस्वी यादवनं दिलेलं आव्हान पेलत त्यालाच पेलणं असो, याच पार्श्वभूमीवर आता महाराष्ट्रात उबाठा गटाच्या सहानुभूतीच्या माहेरच्या साडीला कसा काठपदर लावायचा हे शोधत त्यांनी महत्त्वाच्या जागांवर मनसेकडून उबाठाचा पत्ता कसा कापला जाईल याच्यावर विचार करत राज ठाकरेंशी बोलणी सुरू केली. अर्थात आपला हा प्लान त्यांनी आधी amit shahंकडून मंजूर करून घेतला असणारच. मनसेसोबत आलीच तर त्यांना काय द्यायचं, त्यांच्याकडून काय घ्यायचं हे विनोद तावडेंनी राज ठाकरेंशी बोलून घेतलेलं आहे. आता या सगळ्या चर्चेवर अंतिम मोहर उमटवण्यासाठी amit shahंकडून रीतसर सिग्नल देण्यासाठी राज ठाकरेंना परवा दिल्लीत निघून या असा निरोप मिळाला. हा निरोपही विनोद तावडेंकडूनच आला होता. तावडेंनी राजसाहेबांची सोय दिल्लीच्या ताज मानसिंग या पंचतारांकित हॉटेलात केली आणि ते स्वतः त्यांच्यासोबत परवा रात्री काही काळ चर्चा करून दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ ठरवून गेले होते amit shahंना कधी भेटायचे ते. भारतीय जनता पक्षाच्या देशभरातल्या कोर कमिट्यांच्या बॅक टू बॅक मीटिंग सध्या amit shahंबरोबर दिल्लीत सुरू असतात, त्या अगदी पहाटेपर्यंत सुरू असतात. त्यातून सकाळी जो वेळ मिळाला तेव्हा raj thackeray हे amit shahंना भेटले, अर्थात विनोद तावडेंच्या सोबतीने. पण लाव रे तो व्हिडिओचा हँगओव्हर अजूनही न उतरलेले सोशल मीडिया मास्टर्स मात्र तेरा तास ताटकळत ठेवलं, माज उतरवला, राजू पेंटरची जिरवली अशा पोस्टी टाकून स्वतःचं समाधान करून घेत होते. एक म्हण आहे उर्दूत, पण उर्दूत असली तरी ती सगळ्यांना समजेल अशीच आहे, वक्त की नजाकत को समझो. तर वक्त आये बाका तो गधे को बोलो काका, हे सुद्धा तुम्ही कंसात इंटू ब्रॅकेट वाचू शकता. आता जो वक्त मोदींच्या हॅट्रिकच्या सेलिब्रेशनला गालबोट लावू पाहतोय त्या बुऱ्या वक्ताला कसं टाळून पुढे जायचं हे मोदी परिवारानं पाहायला हवं. मनसेची पॉकेट्स पॉकेट्समधली जी ताकद आज जर मोदींचे हात बळकट करण्यासाठी सोबत येत असेल तर ती स्वीकारणं हेच शहाणपण आहे.
दक्षिण मुंबईचंच उदाहरण घ्या, तिथं मिलिंद देवरांसारखा एक तुल्यबळ उमेदवार समोर येत होता, पण त्याला राज्यसभेवर पाठवलं आहे. आता ज्या राहुल नार्वेकरांची चर्चा व्हायची त्यांच्याबद्दल निष्ठावंत शिवसैनिकांमध्ये प्रचंड राग निर्माण करून ठेवण्यात उबाठा यशस्वी ठरलेले आहेत. सेना आमदारांचं निलंबन, पक्षचिन्ह आणि नाव हे एकनाथ शिंदेंना बहाल केलंय निवडणूक आयोगानं, म्हणजे त्यांच्या भाषेत चुना लगाव आयोगानं, पण खापर फुटलंय राहुल नार्वेकरांवर. त्यामुळे दक्षिण मुंबई या अखंड सेनेच्या बालेकिल्ल्यात आजही उबाठा जोर मारणार असं चित्र आहे. कारण सोबत डोंगरी, मस्जिद बंदर, नागपाडा, भायखळा, आगरीपाडा भागातले मोठ्या प्रमाणातले मुस्लिम मतदार हे ठाकरेंसोबत जोडले गेले. कधी नव्हे ते, तरीही या भागात मनसेचा मतदार मोठ्या प्रमाणात आहे, जो आजवर कुठल्याही ध्येय धोरणांशिवाय मतदान करत आलाय. आता त्या मतदारांना एक ध्येय समोर ठेवून महायुतीला मतदान करायला भाग पाडता येणार आहे आणि हे मतदान जसं मनसेला नवसंजीवनी देईल तसंच ते महायुतीच्या उमेदवाराचा विजयही सुकर करेल. ही एक जागा आणि बहुधा शिर्डीची आणि एक जागा नाशिकची, अशा जर एकास एक जोडल्या तर दोन किंवा तीन जागा भाजपाच्या पंचेचाळीस प्लस या मिशनला सक्सेसफुल करण्याचा राजमार्ग ठरणार असेल, हे या अतिउत्साही नेटकऱ्यांनी लक्षात घ्यायला हवंय की यातच हित आहे. मनसेचं महायुतीत येणं हे जितकं मनसेला फायद्याचं ठरणार आहे तितकंच ते भारतीय जनता पक्षाच्या देशव्यापी धोरणांनाही मदतगार ठरणार आहे. आता अनेकांना वाटेल की याला मनसेबद्दल फार पूर्वीपासूनच सॉफ्ट कॉर्नर आहे, भाऊंबद्दलही अशीच वक्तव्य केली जातात की ते राज ठाकरेंना डोक्यावर घेऊन फिरतात. पण मित्रो, मी एन सी पीला सोबत घेण्याच्या निर्णयाचा जेवढा विरोध केला होता ना तेवढाच मनसेला सोबत घेण्याचा निर्णय जर झाला तर त्याचं स्वागत करीन किंवा स्वागत करतो. कारण मनसे असो की शिवसेना, डी एन ए हिंदुत्वाचा आहे, झेंडा भगवा आहे आणि आपलं इमान हे भगव्याशी, हिंदुत्वाशी. प्राथमिकता धर्माला आहे, राजकारण हे तर दुय्यमच आहे. तेव्हा लिंगोबाच्या डोंगरावर चढून गेलेल्या ठाकरगड्याचं महत्त्व समजलं असेल तर ठोका एक लाईक, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.